नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता निरुपमाच्या हट्टासाठी सत्य आता तिला आई म्हणतो आणि होळीच्या शुभेच्छा देतो. हे ऐकून आता तिचं खूपच मन भरून येतं. दुसरीकडे मात्र आता घरातील सगळेजण खूप खुश असतात, परंतु रियाचं फॅमिलीचं सगळं सत्य आता त्यांच्यासमोर आलेलं असतं, त्यामुळे आता त्यांच्यामध्ये वाद होतात. इकडे मात्र रियाचे वडील सगळ्यांचा पुन्हा अपमान करतात आणि ते निरुपमाला पण म्हणतात की तुझ्या मुलांची तर लायकी नाहीये, आहे का ते माझ्या लेवलपर्यंत? तर तेव्हा आता सत्याला त्याच्या शेजारी उभं करून निरुपमा म्हणते, बघ तुझ्यापेक्षा तर किती मोठी लेवल आहे माझ्या मुलाची. तेव्हा मात्र आता पुढे तो अजून चिडतो आणि म्हणतो, या मुलांसारखीच तुझी सुद्धा लायकी नाहीये. असं म्हटल्यावर मात्र आता सगळेच जण त्याच्याकडे प्रचंड रागाने बघू लागतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र सत्या रवीवर भयंकर चिडलेला असतो आणि तो त्याला सक्त ताकीद देतो की यापुढे त्या मुलीबरोबर कुठलाही संबंध ठेवायचा नाही आणि आपल्या बापाची ज्यांनी एवढी वाट लावली आहे ती मुलगी मात्र या घरामध्ये मला चालणार नाही आणि माझ्या डोळ्यासमोर सुद्धा चालणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. इकडे मात्र आता मीरा सुद्धा काहीच बोलू शकत नाही. दुसरीकडे मात्र रियाच्या घरी पण सेम प्रॉब्लेम झालेला असतो. तिची आई नकार देते की त्या मुलाशी कॉन्टॅक्ट ठेवायचा नाही, परंतु ती म्हणते एकदा माझं ऐकून तरी घे. तर तेव्हा ती नकार देते, मला काही ऐकायचं नाही आणि रिया हट्ट करते, म्हणून आता तिची आई तिच्यावर हात उचलते. हे बघून आता तिचे वडील खूपच चिडतात आणि मोठ्याने ओरडून उभे राहतात. तेव्हा मात्र रिया दोघांनाही ठणकावून सांगते, काही झालं तरी मी त्याच्याशी कॉन्टॅक्ट तोडणार नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.